नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आणि आता आम्ही जातोय पानशेतला. So this is very special week, म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी पण आहे दोघांची पण, म्हणजे आमच्या मम्मी पप्पांची पण ॲनिव्हर्सरी आहे आणि आमची पण आहे आणि मयूर पाटलांचा बड्डे पण आहे. तो मस्त आता विकेंड एन्जॉय करणार आहे आम्ही आणि तुम्हाला सगळं तिथलं मी दाखवणार आहे, छान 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 रिसॉर्ट आणि डॅम. किती क्युटी क्युटी दिसतोय. आणि आता आम्ही जातोय भूर. आ डॅडीनी खिशात नोट पण ठेवली आहे, सोनाच्या पैसे ठेवले आहेत. किती खुश झाला सोना, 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 किती खुश झाला. मस्त गाडीमध्ये देवाला मोगराची फुलं असे ठेवून आम्ही निघालोय आता बाहेर घराच्या.
ओलो मम्मा.
Head northeast toward Shivaji Park Link Road.
Dance खूप मस्त करतो.
Then
<laughs> सोनाला कळलंय आपण कुठे जातो? सोन्या, सोन्याला समजलं.
Turn right onto Rameshwar Mandir Road, then turn left onto Sambhaji Nagar Road.
Hingoli cross केले की चालवतो.
चालेल सोन्या.
त्यानंतर परत उतरा.
जिंगू जिंगू गला तिकडे. अरे बापले, काय आलं, काय आलं?
थोडी सिटी क्रॉस केल्यावर मग मी पण मस्त गाडी चालवायला लागले आणि मला आता खूप छान गाडी चालवता येते. सो मी कुठेही गेले की आता गाडी चालवणार. येस, तुम्ही बघत असाल किती भारी रोड पानशेतला जाताना लागत आहेत, एकदम मस्त सीनरी. आणि म्हणजे मला तर वाटतं इकडे मस्त पाऊस पडून गेलेला आहे आणि कारण खाली पण असे झाडं आहेत छोटे छोटे गवत आणि वरचे पण झाडं एकदम ग्रीन आहेत. सो खूप मस्त रोड हा आहे. आम्हाला तर खूप मज्जा वाटली या रोडने आणि ऑफ रोड बिलकुलही नाही, पूर्ण रोड व्यवस्थित तिकडं कन्स्ट्रक्टेड आहे. रस्त्याने जाता जाता मला एक असं छान जुन्या काळातलं टेम्पल मला दिसलं. तुम्ही ऑब्झर्व करा किती छान टेम्पल आहे हे. जेव्हा पानशेत अराऊंड 3 to 4 kilometre राहतं I guess, तेव्हापासनं he river जी लागते, म्हणजे रस्त्यालाच लागून मोठा रिवर. सो it's like म्हणजे असं काश्मीरसारखं फिलिंग येतं कुठल्या कुठल्या स्पॉटला. खूप छान असं प्रॉपर्टी ही आहे. म्हणजे रिवर एका साईडला आहे, एका साईडला माउंटन्स वगैरे आहेत किंवा रिसॉर्ट्स आहेत आणि मध्ये रोड आहे. तर असं मस्त आम्ही जातोय. इथे पण छान बांधलंय हे असं काय तर भारी वाटतं असं.
नदीच्या बाजूला ना. ते असं आपल्या इथं पहिलं पहिलं बघितलं आपल्या इथे सर.
भारी.
कोणता पॉइंट आहे?
आता इंस्टाग्राम वरती खूप हे झालेलं आहे हा.
फेमस आहे का?
हा, इकडे जायचं त्यांना तिथंच आता हे करत आहे.
हा, पानशेत डॅम. तेच वाटतं ते धरण.
पानशेत धरण.
पानशेत धरण.
रिसॉर्ट हे याच्यावर खूप वेळा दिसते ना, रावजी पाटील रिसॉर्ट आहे.
ओ वाव, बघा हो या काश्मीरच्या बकऱ्या.
हो, ते पापा.
अशाच आहेत ना तिकडे?
ती पापाची बघ तिकडची.
कोणती?
मोठ्या शेंगाची, पांढरी ती दाढी आहे तिला.
मला नाही दिसत आहे.
हे तर मागे गेले.
गेली मागे. हे पाय काडीच्या मागे.
हे उंच
ही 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 ब्लॅक. अच्छा, ती पांढरी थोडी नाही मम्मी, ती गोल्डन आहे ना. मी पांढरी शोधून राहिली.
इथेच वळायचं आहे आपल्याला.
तशीच होती ते, पप्पानी फोटो काढलाय तिच्या.
तो आम्ही पोचलो आहे आणि इथे आम्ही पार्किंग केलेली आहे. असं छोटंसं गार्डन इथे आहे मुलांना खेळायला. कशाचं झाड आहे माहिती नाही. एवढ्या छोट्या झाडाला किती सारे फळं आलेली आहेत. करवंद आहे वाटतं हे. Wow, so cute. आ सोन्या, तुझे पप्पा सगळे तुझं ड्रेस वरतीच करतात आणि सगळा ड्रेस हाताच्या खाली कव्हर करून टाकतात. बेटू तेरा ड्रेस दिखा रे, बेटू तेरा ड्रेस दिखा रे सोनू. आ गया हमारा.
वाळून घे.
एक एक घास खातो मी टाकलं.
ठीक आहे, मी एक एक घास वाढते त्यांना, देते. तुला पण देते एक एक दोन दोन घास सोन्याला.
हे पोळी हे सेमच आहे.
ॲज युजल आम्ही सगळे जेवतोय आणि Smally आणि स्मॉलीचे पप्पा मस्त खेळत आहेत. आणि Smally आज फर्स्ट टाईम सरलॅक खाणार आहे आणि मग तिला कसं लागतं आहे माहीत नाही, पण फर्स्ट टाईम आम्ही आज देणार आहे तिला आमचं जेवण. मस्त, म्हणजे जेवण वगैरे तर छान होतं खूप. सो आम्ही चाललोय आता स्विमिंग पूलला. थोडा आराम वगैरे करून आणि मग स्मॉलीला तिच्या आजी आजोबाकडे ठेवून आम्ही निघालोय बाहेर. मस्त वातावरण आहे इथे. सो आम्ही मस्त जातोय आता स्विमिंग पूलला आणि तसंही इथे थंड वातावरण वाटतंय आणि छान वाटतंय. मयूर पाटील एकदम ओके. असं वाटतंय आता मयूर पाटलांना खूप फ्रेंड्स भेटणार आहे स्विमिंग पूलला. मस्त मुलांनी ऑल सेट करून ठेवलंय, गाणे बिणे आणि मस्त खेळत आहेत already. So yes, we came here. मारा उडी.
झोपा बघ.
हो हो, नाईस, भारी आहे तिथे.
ओ हो, तेच पूजा खाली करा थोडे. आमची first family trip outside to the Pune फॅमिलीसोबत. So मस्त Smally एन्जॉय करते तिच्या आजी आजोबासोबत पण आणि त्यांची पण ॲनिव्हर्सरी आहे नेक्स्ट वीक. सो आम्ही एन्जॉय करतो आहे सगळे.
तुला काढून टाकलं आणि डायरेक्टच पाणी टाकलं.
त्यांना आवडत नव्हतं ते खेळायला.
पोरांना ते काही खरं नाही बोट.
थोडं आता इव्हिनिंग टाईमला आम्ही चाललो आहे पानशेत डॅमला आणि मग तिथे थोड्या म्हणजे ॲक्टिव्हिटीज करून, लाईक मोटर रायडिंग आणि ज्या पण बाकीच्या ॲक्टिव्हिटीज असतील तिथे आम्ही करून मग वापस येऊ.
तू कुठे चालला छोट्या? छोट्या मोठी आईच वाटली मला मगाशी.
छोट्या, तू कुठं चालला रे
पानशेत धरणाकडे
मोठ्या केस कधी कापले होते?
छोट्या?
तिकडे आहे, पानशेत धरणाकडे तिकडे.
छोट्या, मोठी आजी आली का इथे छोट्याची? पानशेत ब्लीसला इथे पूर्ण बोटिंग वगैरे सगळं आहे आणि आमची मंडळी निघाली समोर. तर मस्त वातावरण आहे, म्हणजे इथं थंड आहे, जास्त गरम वातावरण नाही आहे, बिलकुलही घाम येत नाहीये. <laughs> मी क्युटी क्युटी रेडी झालेली आहे, छान छान. क्या है यहाँ पे वो सब रीड कर रहे हैं.
सो इथे आम्ही बघायला लागलो आहे काय काय आहे, म्हणजे water sports activity आणि अदर activities.
Only day package, night day package.
So इथे वन डे पॅकेज वगैरे, नाईट पॅकेज, म्हणजे स्टेचे पण पॅकेजेस आहेत आणि मग मोटर रायडिंग, बोटिंग आणि कायाकिंग असे सगळे रेट्स लिहिलेले आहेत.
क्या करना है? 350 पर पर्सन zip line.
सो 350, 250 असे पर पर्सन रेट्स आहेत ॲक्टिव्हिटीजचे. It's very high rates.
<laughs> पहिले हे घ्या. काय हा
डॅम फेसिंगलाच एक छान हॉटेल इथे आहे, जिथे कांदा भजी आणि जे पण डॅम साईडला मिळतं ते सगळं इथं मिळतं आहे. तर झुणका भाकरी वगैरे पण आहे, तर आम्ही ते डिस्कस करतो त्यांच्यासोबत.
छानसा भगवा झेंडा फडकत आहे. Adventure games, stay camping, stay and camping पण इथे आहे आणि आमच्या हॉटेल पासून एकदम जवळ आहे हे. इथे खायला ना
याच्यावरून येतो थोडंफार काहीतरी खायला.
सोनू. हा हा हा, ओ मग फॉरेनर पिल्लू, थांबा ना, थांबा ना एका ठिकाणी.
अरे बापरे, मस्त दिसते याच्यात. बघायला की आठवण
सोनी,
सो इथे करतोय आम्ही वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीजची बुकिंग. कोणाला काय आवडतं हे डिस्कशन चाललं आहे आणि इतकं छान वातावरण आहे की मला तिथे म्हणजे मग खाली लवकर जाऊन पाण्यात मस्त खेळायचं आहे.
Good luck, bye.
ओ मा सोन्या.
आतून खूप राग आला बरं.
आतमधून खूप राग आला का?
सो इनिशियली आम्ही निघालो आता कायाकिंग करायला. आम्हाला कायाकिंग दोघांना पण खूप आवडतं, म्हणजे भीती वाटते पण मस्त वाटतं दोघं असं हँडल करणं बोट. आणि मग आता येथे मस्त मयूर पाटील उतरलेले आहेत आणि लाईफ जॅकेटसाठी ते आता इन्क्वायरी करत आहे तिथे. आणि मग आमचं कायाकिंग झाल्यावरती आम्ही सगळी फॅमिली करणार आहे बोट रायडिंग, जी की ऑटोमॅटिक बोट असणार आणि फक्त त्याच्यामध्ये बसणार आम्ही.
आहेत का ते कायाकिंग मध्ये?
पण फर्स्ट टाईम स्मॉली पण बसणार आहे, तर म्हणजे
कॅकिंग करा ना स्पीड बोटमध्ये. चला आमच्यासोबत.
भीती वाटते.
तिचं म्हणजे तिचे एक्सप्रेशन्स बघण्यासारखे असतीलच.
सेमच तिकीट, सेमच तिकीट आहेत.
<laughs>
हा, उलट तुम्हाला दोन वेळा करायला मिळाली इथं कायाकिंग एका स्पीड बोट त्याच्यामध्ये. नाही नाही, तुम्हाला जास्त वेळ करायला मिळेल.
आमचा कायाकिंगचा एक्सपिरियन्स खूप भारी होता. आणि आता इथे मी मस्त सनसेटची मजा घेत आहे. किती छान सनसेट दिसतो इथून थोडासा. आणि मग मी घेतला आहे स्मॉलीला.
सोने सोन्या, लुक here. सोने सोन्या, Mama is clicking some. Daddy, hi. स्मॉलीला पण घेऊन मी चालली आहे.
इथे स्मॉलीला पण आम्ही घेऊन चाललो आहे मोटर रायडिंगला. खरं भीती वाटते एवढं म्हणजे आतमध्ये तिला न्यायला, पण ठीक आहे, बघूया आता कसं वाटतंय <laughs> आल्यावरती.
सोन्या, छोटू छोटू जॅकेट आणलं का तुला? हो, तुझ्यासाठी आणलं सोन्याला दादानी. अले बापले, क्या बात. सावकाश सावकाश. <laughs> सोनू
नाही, त्याला सांगून लागेल आपल्याला.
चल सांगू आम्हाला सायलेंट मध्येच फिरव.
सायलेंट मध्ये फिरव. हा,
चाललंय आता पाण्यात भुरभुर भुरभुर भ्रुंग करायला, भ्रुंग भ्रुंग.
हे तुझ्या ह्याच्या मागे ठेव एकदा.
हा, द्या ना. कशा मागे?
मोबाईल हे तिला इथून थांबा.
काय काय चाललंय डॅडाचं?
आता हे थोडा वेळ दिला असतं.
घ्या तुम्हीच आता मग, तुमच्याजवळ कम्फर्टेबल आहे तर. अरे बाप रे, मिलिटरी मॅन कैसे बैठे मिलिटरी मॅन. घ्या पहिले आपली कोणती बोट आहे तर. कायाकिंग झाल्यावर आम्ही जातोय तर बोटिंगला फॅमिली सोबत. ये
हात काको.
रे आयु, आजी आजोबा सोबत फर्स्ट टाइम चालली आयु. ये
तिला खालीच बसवणार फक्त ते एका बाजूने.
नाही बसत नाही ती, बसता नाही येत, बसता नाही येत तिला, तसंच ठेवा. फक्त इकडच्या साईडने ठेवा तिला. ही आहे आमची Smally सोबत. आता आवाज करायला लागली होती. मस्त मस्त वाटलं स्मॉलीला. आता पाण्याच्या बाहेर. सावकाश हा, अहो अहो सावकाश. गेलं बाबा सोन्या बाळा, सावकाश हो.
स्मॉलीची फायनली फर्स्ट मोटर रायडिंग झाली आहे 8 मंथ्सची असताना आणि मला खूप भीती वाटत होती, पण फायनली खूप छान झालं आहे सगळं.
आमचा सनसेट झालेला आहे आणि खूप छान एन्जॉय केला. सनसेट इकडं होता पण झाला तो गेला. पिल्लू चालला आहे.
डॅमवरून असं वरती येताना एक क्युटी कॅट आम्हाला दिसलेली आहे.
येस, आमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आज झालेल्या आहेत. कयाकिंग आणि मोटर रायडिंग वगैरे आम्ही केलं. So this was the mini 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 blog and भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये बड्डेच्या, मयूर पाटलांच्या बड्डेच्या. So bye till time, please like, share and subscribe my YouTube channel.